नमस्कार, Ruchkar swad यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. पेढ्यासारखे मऊसूत असे होणारे पाकातले रवा लाडू आपण आज पाहणार आहोत. इतके परफेक्ट होतात. इथं रवा कसा भाजायचा म्हणजे लाडू लाल पण झाले नाही पाहिजे, रवा पण परफेक्ट भाजला पाहिजे. चाचणी कशा प्रकारे बनवायची किंवा पाक म्हणजे लाडू जास्त कडक होणार नाहीत, एकदम नरम असे राहतील किंवा ते परफेक्ट होतील, ह्या एक ना अनेक टिप्स आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पेढ्यासारखे मऊसूत लाडू होण्यासाठी चाचणी कशा प्रकारे बनवून पाणी कितपत वापरावं किंवा साखरेचं प्रमाण किती असावं, लाडू करताना पाक जर व्यवस्थित झाला तरच अशा प्रकारे लाडू एकदम सहज वळता येतात किंवा वळले जातात आणि मऊसूतसुद्धा होतात, पोटाला बाधणार नाहीत. रवा परफेक्ट भाजल्यामुळे किंवा मिश्रण कडक असं होणार नाही. अगदी सहज हे लाडू एकदम परफेक्ट पद्धतीने वळता येतात आणि वाटणार नाही की आपण हे फक्त रवा आणि साखरेपासून बनवलेले आहेत, इतके परफेक्ट होतात. बघू शकता हातावरती घोळून घेतल्यानंतर एक सारखा असा हा लाडू होतो. तर अशाच प्रकारे तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. हे लाडू दिसायला सुद्धा किती सुरेख दिसतोय बघा आणि तितकाच परफेक्ट असा झालेला आहे. तोंडात टाकताच विरघळेल इतका मस्त हा लाडू होतो. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. इथं आपण अडीच ग्लास बारीक रवा वापरणार आहोत, म्हणजे झिरो साईजचा अशा प्रकारे. आणि वजनी म्हणाल तर अर्धा किलो म्हणजेच पाचशे ग्रॅम हा रवा होतो. इथं दोन ग्लास झालेला आहे, आणखीन अर्धा ग्लास आपण टाकून घेऊया. हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. आता साखर मोजून घेऊया. साखर इथं आपण अर्धा किलोसाठी दीड ग्लास वापरतोय. पूर्ण साहित्य आपण ह्या ग्लासनंच मोजून घेणार आहोत, तुपाचं प्रमाणसुद्धा. आता इथं मी तूप थोडंसं वितळलेलं होतं म्हणून तसंच ग्लासमध्ये टाकले, तर बरोबर अर्धा ग्लास हे तूप झालेलं आहे. वितळवूनसुद्धा घेऊ शकता. इथे मी दीडशे मिली तूप घेतलेलं आहे. दीडशे ते दोनशे मिली तूप तुम्हाला अर्धा किलो रवा भाजण्यासाठी लागू शकतं. लाडूला लावण्यासाठी थोडेसे पिस्ता घेतलेत आणि चार ते पाच वेलची घेतलेली आहे. वेलची आपण नंतर चाचणीमध्ये किंवा पाकात टाकणार आहोत. आता इथं कढई गरम झाल्यानंतर रवा टाकून घेतलाय. हा रवा छान असा भाजायचा आहे, म्हणजेच कढई बऱ्यापैकी दहा मिनिट तरी मी गरम करून घेतलेली आहे. आता इथं असा रवा भाजल्यामुळे काय होतो तर हा रवा व्यवस्थित भाजला जातो आणि सरसर असा हलवता येतो, म्हणजे असा चिकटून राहत नाही कढईला किंवा एकच बाजू भाजले का असं होत नाही. त्यामुळे इथं मी दहा मिनिट तरी हा रवा असाच तूप न घालता भाजून घेणार आहे. त्यामुळे व्यवस्थित जर रवा भाजला ना तर हे बघा एकदम लो फ्लेमवर हा रवा भाजायचा आहे, मीडियम नाही किंवा हाय फ्लेमवर नाही. आणि जर का तुम्हाला वाटलंच असं रवा भाजताना थोडा प्रॉब्लेम येते किंवा भाजलेला कळत नाही तर तुम्ही डायरेक्ट पहिल्यांदा तूप टाका आणि त्याच्यानंतर अठरा ते वीस मिनिट रवा छान भाजून घ्या. पण काय होतं, तूप टाकल्यानंतर ना रवा हलवायला जड जातं आणि रवा व्यवस्थित हलवता येत नाही, त्यामुळे व्यवस्थित भाजलाय का नाही कळत नाही. आता हे रव्याचे लाडू करताना रवा लालसर झाला नाही पाहिजे आणि कच्चाही राहिला नाही पाहिजे. त्यामुळे हे अशा प्रकारे जर केलं ना तर एकदम परफेक्ट असा हा रवा भाजतो. त्यामुळे अशा प्रकारे एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप छान अगदीच पेढ्यासारखे हे लाडू होतात.
आता इथं पाच मिनिट झाले असतील, पाच ते सात मिनिट मी सतत हलवून घेते. आणि इथं मोठा रवा मिक्सरला फिरून वगैरे बिलकुल वापरायचा नाही, झिरो रवाच वापरायचा आहे. आणि रवा फ्रेश आहे का ते पाहायचं आहे. खूप दिवसाचा जाळ्या आळ्या लागलेले जर असेल ना तर रव्याचे लाडू व्यवस्थित लागत नाहीत. आता हे बघा आठ ते दहा मिनिट झालेले आहे. इथं मी सतत हलवून हलवून हे रवा भाजून घेते. वास बऱ्यापैकी येतोय आपण याच्यामध्ये काहीही न टाकता. आता आपण याच्यामध्ये तूप जे आहे ते मी एकदम बिलकुल घालत नाही, तर थोडं थोडं घालून हे बघा अशा प्रकारे पूर्ण तूप याच्यामध्ये टाकून हलवून घेतलेलं आहे. पूर्ण एकदम टाकण्याच्या ऐवजी तुम्ही वितळवून जरी टाकलं तरी चालतं. तर इथं व्हिडिओ खूप मोठा होतो म्हणून बऱ्या बराच वेळ लागतो दोन तीन स्टेपमध्ये याच्यामध्ये तूप टाकायला. तर हे बघा एकदम छान असा हा रवा आपला भाजलेला आहे आणि खूप लालसरसुद्धा नाही, तर थोडंसं प्रकाशाचा इश्यू असल्यामुळे थोडं कधी पांढरं दिसतं, कधी थोडंसं पिवळसर दिसतं. आता हा रवा एकदम परफेक्ट भाजला आहे. आपण कढई बाजूला जरी केली तर दहा ते पंधरा मिनिट कढई गरम राहते, त्यामुळे याला परत हलवायचा आहे. तर बरोबर वीस मिनिट हा रवा मी छान असा भाजून घेतला आहे. म्हणजे तूप टाकायच्या अगोदर दहा मिनिट भा भाजून घेतला आहे आणि तूप टाकल्यानंतर दहा मिनिट भाजलेला आहे. तर बघू शकता एकदम छान असा आपला हा रवा भाजून झालेला आहे. वाटणार नाही की आपण इतक्या वेळ रवा भाजला आहे, बिलकुल रंग याचा चेंज झालेला नाही. आता कढईसुद्धा थंड झालेली आहे बऱ्यापैकी. तर आता आपण हे कढईतला रवा एका ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. म्हणजे आपण पाक करेपर्यंत हा रवा बऱ्यापैकी कोमट होतो किंवा थोडासा थंड होतो, खूप गरम असा राहत नाही. तर आता हे बघा मी गॅस बंद केल्यानंतर सुद्धा सात आठ मिनिट हे झालं हलवते, का तर कढई खूप गरम आहे. शक्यतो म्हणजे असे पदार्थ करताना ना लोखंडाची कढई वापरायची आणि कढई त्या वस्तूपेक्षा किंवा ते प्रमाण जे घेतले त्यापेक्षा दुप्पट मोठी असावी, म्हणजे आपल्याला व्यवस्थित हलवता येतं किंवा ते रेस पदार्थ जे आहे ते व्यवस्थित करता येतो. आता हा रवा थंड होण्यासाठी ठेवला आहे आणि कढईमध्ये साखर टाकून घेतले आणि इथं आपण साखर भिजेल इतपत पाणी टाकून घ्यायचं आहे. जास्त पाणी टाकलं ना तो खूप वेळ लागतो पाक होण्यासाठी, त्यामुळे पाणी जे आहे ते व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे. साधारण अर्धा ग्लास इथं पाणी मी टाकलेलं आहे याच्यामध्ये. आता हे ढवळून घेऊन आपण याची एक तारची चाचणी करायची आहे. खूप पुढे जर गेली तर आपले लाडू जे आहेत ते खूप असं कडक होतील. आपण लहानपणी बऱ्याच वेळा तसे लाडू खाल्लेले असतात, ते दगड जरी घेऊन बसलं आणि त्यांनी फोडले ना तरी ते फुटत नाही. मग त्यामुळे ना पाक जे आहे ते परफेक्ट एक तारखेत झाला ना तरच लाडू तोंडात टाकताच विरघळतात आणि तितकेच परफेक्ट होतात. आता इथं पाण्याचं प्रमाण कमी घातल्यामुळे साखरेमध्ये एक दीड उकळी आली ना की लगेचच चाचणी आपली तयार होते किंवा पाक. आता इथं ना आमच्याकडे ह्या पाकाला चाचणीच म्हणतात ना, त्यामुळे परत परत मला चाचणीच म्हणायला येतं आणि बऱ्याचशा आपल्या ताई म्हणतात की तुम्ही पाक म्हणत जा, तर थोडंसं समजून घ्या. आता हे बघा बऱ्यापैकी झालेलं आहे. उलटनं जर थोडंसं असं कलतं धरलं ना तर लगेच आपल्याला जाणवतं. हे बघा आता मी बोटावर ठेवते तरी त्याला चाचणी झाले का नाही एक तारची ती कळतं.
हे बघा झालेली आहे बरोबर एक तार, म्हणजे एक उकळी चांगली आली की लगेचच तयार होते. इथपर्यंतच आपल्याला हे पाक जे आहे ती तयार पाहिजे. हा पाक बाजूला करून घेतल्यानंतर गरम असतानाच त्यामध्ये वेलची पावडर टाकून घेतलेली आहे. तुम्ही इथं टाकायची असेल तर टाका, नाही टाकले तरी काय हरकत नाही. आता दहा एक मिनिट तरी झाला असेल, आपण चाचणी जी आहे ती पाक जी आहे ती बाजूला करून घेतलाय. त्यामध्येच हा कोमट रवा घालून घ्यायचा आहे. बिलकुल थंड जास्त करायचं नाही रवा. तर कोमट रवा आणि बऱ्यापैकी गरम असणारा पाक म्हणजे काय होतं, लाडू जे आहेत ती असा खरखरीतपणा येत नाही त्याला किंवा करकर लागत नाही. ह्या प्रोसेसमुळे म्हणजे गरम चाचणी असल्यामुळे रव्यामध्ये जाते आणि शोषून घेतल्यामुळे रवा लाडू वळताना सुद्धा कोरडा होणार नाही. किंवा आता याच्यामध्ये टाकल्यानंतर पाच ते सात मिनिटांनी किंवा दहा मिनिटांनी हे जे आहे ते मिश्रण घट्टसर व्हायला म्हणजे होतं का, तर चाचणी आपली परफेक्ट झालेली आहे. आता हलवून जसं जसं घेतोय ना आपण तसंच हे थोडंसं घट्टसरपणा याला येतोय. हे बघा अशा प्रकारे. जर का तुमच्याकडे वेळ नसेल तर याला फक्त हलवून घेऊन जरी केलं तरी चालतं. पण काय होतं, तुम्ही ह्याला सतत जर हलवत राहिलात ना तर मग जास्तच असं कडक होईल, त्यामुळे थोड्या वेळ असं सोडून द्यायचं. म्हणजे हे बघा अशा प्रकारे होतं. आता काम जर करत असाल आणि तुम्ही असं सोडलं तर लाडू होईपर्यंत दुसरं कामाकडे न लक्ष न देता याच्याकडे लक्ष देऊन आपल्याला लाडू तयार करून घ्यायचे आहेत. तर बघा आता एखादा थोडासा दहा ते पंधरा मिनिट ठेवल्यानंतर बघू शकता अशा प्रकारे झालेला आहे. आता ज्याने तुम्हाला लाडू वळायचे आहेत, आता इथे एकसारखे लाडू तयार करण्यासाठी मी एक छोटासा गोल चमचा आहे ना त्याचं माप घेते. म्हणजे काय होतं, सगळे लाडू सारखे होतात, खूप मोठे पण होत नाही आणि खूप लहान पण होत नाही. खूप जर लाडू मोठे बांधले ना तर लहान मुलं वगैरे असतील ना अर्धा खातात अर्धा कुठंतरी असाच ठेवून देतात. त्यामुळे छोटे छोटे बांधले ना तर भरपूर लाडू होतात. आता गौरी गणपती असो किंवा दीपावली असो, ह्याच पद्धतीने तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. तर आता हे बघा अशा प्रकारे झाले. याच्यापेक्षा सुद्धा जास्त कोरडं करायचं नाही, नाहीतर काय होतं मग आपण निम्मे लाडू बांधत आलो ना की लगेचच मिश्रण आहे ते थोडंसं असं कोरडं होतं, मग ते लाडू वळत नाहीत. ते बघा ही पळी आहे, यांनी आपण आता हे लाडू वळून घेऊया. एक पिस्ता असं लावून घ्यायचा, एकदम पातळ पिस्ते कापून घ्यायचे आणि असा लाडू अगदी सहज वळला जातो. खूप याला ताकद लावावं लागत नाही किंवा खूप वेळ लागत नाही. बघा अगदी सहज आणि मस्त हा लाडू तयार होतो आणि एकदम तोंडात टाकता विरघळेल असे हे लाडू तयार होतात पेढ्यासारखे. तर थोडासा असा हातावर घोळून घेतल्यामुळे ना याला चकाकी छान येते आणि दिसायला सुद्धा सुरेख लाडू दिसतात. अशाच प्रकारे आपण सर्व लाडू तयार करून घेऊया. आणि जर का हे मिश्रण थोडंसं जरी असं कोरडं झालं तर मिक्सरला फिरवून घ्या आणि त्यानंतर लाडू वळा, म्हणजे लाडू वळताना बिलकुल त्रास होणार नाही.
आता प्लेटमध्ये ठेवून घेतल्यावर बघा, ही काळी प्लेट असल्यामुळे एकदम उठून हे लाडू दिसतात, लाल झालेले नाहीत, पांढरे शुभ्र पण परफेक्ट असे हे लाडू तयार होतात. अशाच प्रकारे सर्व लाडू आपण तयार करून घेऊया. आणि काय होतं, जरा जरी कोरडं असं सारण वाटलं आणि हाताने थोडंसं असं चोळून घेतलं की लगेच हाताच्या गरमीमुळे ना ते सारण जे आहे, ते मिश्रण जे आहे ते लगेचच थोडंसं ओलसरपणा त्याला येतो. जोपर्यंत असं होतंय तोपर्यंत करून घ्यायचेत लाडू. आणि जेव्हा लाडू वळतच नाहीत तेव्हा ते मिक्सरला थोडंसं फिरवून घ्यायचं आहे पल्स मोडवर. तर आता हे सर्व लाडू आपण तयार करून घेऊया. अर्धा किलो रव्यामध्ये चौदा ते पंधरा अशा प्रकारे लाडू तयार होतात. मी एक लाडू तुम्हाला तोडून दाखवते. इतका मऊसूत झालेला आहे तितकाच परफेक्टसुद्धा. बघू शकता रवासुद्धा एकदम छान असा भाजून झालेला आहे. तर अशाच प्रकारे तुम्ही ही नक्की ट्राय करा. तर आजची रव्याच्या लाडूची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye bye and take care.